क्रिकेटच्या मॅचेसचे क्वेश्चन्स वगैरे एक्झाममध्ये कसे पडतात? तर उदाहरणार्थ समजा एक क्रिकेट वर्ल्ड कप 2019 आहे, त्याच्यामध्ये एकूण 10 टीम्सने सहभाग घेतला आहे. पण मॅचेस कशा करायच्यात माहिती आहे का? प्रत्येक संघ दुसऱ्या प्रत्येक संघासोबत एक सामना खेळणार. म्हणजे भारताची मॅच इंग्लंडसोबत असेल, न्यूझीलंडसोबत असेल, साऊथ आफ्रिकेसोबत, पाकिस्तानसोबत, प्रत्येक संघासोबत आपल्याला एक एक मॅच खेळायची असेल. असं आपल्यालाच नाही, प्रत्येक संघाला खेळायची. तर काय करतात, तर प्रश्न असतो की एकूण सामने किती होतील. तर तुम्हाला ते ऑर्गनाईज करायचे कसं, तर एकदम सिम्पल वे. एकूण संघ किती होते? 10. तर 10 ही संख्या लिहायची, त्याच्यामधून एक कमी करायचा, तो आला 9, दोघांचा गुणाकार करून करायचं निम्म. शॉर्टेस्ट टेक्निक आहे ते करण्याची. मग इथं आन्सर येईल बे एक बे, बे पंच 10, नवा पाचा 45. तर आन्सर असेल किती सामने झाले, तर 45 सामने झाले. ओके, तर याच पद्धतीने असा एकदा MPSCने प्रश्न विचारला होता, तो होता MPSC technical prelim 2021मध्ये, ज्यामध्ये 18 संघ होते. तर 18 संघांसाठी टोटल प्रत्येक टीमने दुसऱ्या प्रत्येक टीमसोबत एक मॅच खेळायची असेल, असे किती मॅचेस होतील, तुम्हाला लोकांना ते आन्सर काढून कमेंटमध्ये सांगायचं आहे. Thank you.